धामणगाव रेल्वे नगर परिषदेतर्फे स्वच्छ भारत अभियान अंतर्गत आयोजित भव्य स्वच्छता रॅलीमध्ये शेकडो विद्यार्थी, शिक्षक आणि नागरिकांनी सहभागी होऊन शहर स्वच्छतेसाठी आपली जबाबदारी दाखविली.
धामणगाव रेल्वे नगर परिषदेच्या वतीने शहरातील विविध शाळातील विद्यार्थ्यांसाठी स्वच्छता रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीमध्ये शेकडो विद्यार्थी, शिक्षक आणि नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. लहानग्या विद्यार्थ्यांनी महापुरुषांच्या वेशभूषा धारण करून स्वच्छतेचा संदेश दिला. यामुळे रॅलीला एक अनोखी आकर्षकता प्राप्त झाली. हिराबाई गोयंका कन्या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी रस्त्यावर प्रभावी पथनाट्य सादर करून नागरिकांना स्वच्छता हीच सेवा आणि एक तास स्वच्छतेसाठी यासारखे संदेश दिले. विद्यार्थ्यांनी हातात स्वच्छतेसंबंधी फलक आणि पाट्या घेऊन शहरभर स्वच्छ शहर सुंदर शहर अशा घोषणाही केल्या. सर्व विद्यार्थ्यांनी आणि कर्मचारी यांनी स्वच्छतेबाबत शपथ घेतली. नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी आणि सफाई कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगर परिषदेचे अधिकारी प्रतिभा डोंगरे आणि स्वच्छता उपनिरीक्षक आकाश सोनेकर यांनी नागरिकांना आवाहन केले की दररोज किमान एक तास स्वच्छतेसाठी द्या, ज्यामुळे आपले शहर नेहमीच स्वच्छ आणि निरोगी राहील. नगर परिषदेच्या सर्व विभागांनी या उपक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले आणि प्रशासन अधिकारी उमेश गोंडिक यांनी कार्यक्रमाचे संचालन केले. शहरातील नागरिक, विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांचा उत्साह पाहून या स्वच्छता रॅलीला प्रचंड यश मिळाले असून नगर परिषदेकडून भविष्यातही अशा जनजागृती मोहिमा सातत्याने राबविण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आलाय.
सहभाग होता. सर्वांनी उत्स्फूर्तपणे या स्वच्छता अभियानात सहभाग नोंदवून स्वच्छता करण्याची शपथ घेतली आणि समस्त धामणगाव नागरिकांना सुद्धा आम्ही नगर परिषद धामणगाव रेल्वेच्या वतीने आवाहन करतो की त्यांनी सुद्धा स्वच्छता ही सेवा आहे, स्वच्छतेशिवाय आपण आरोग्यदायी जीवन जगू शकत नाही आणि आपल्या भारत देशाला विकसित राष्ट्र बनवू शकत नाही. तेव्हा सर्वांनी या स्वच्छता अभियानात सक्रिय सहभाग नोंदवून आपलं गाव स्वच्छ व सुंदर करण्याचा सर्वांनी प्रयत्न करावा अशी मी नगर परिषदेच्या वतीने सर्वांना म्हणजे आवाहन करतो.
धामणगाव शहरातील समस्त नागरिकांना आवाहन करतो की नगर परिषद धामणगाव रेल्वेतर्फे 2025 स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत आम्ही GFC 3 star करिता आम्ही मानांकनाकरिता आम्ही पात्र झालेलो आहोत. आमचा जो संकल्प आहे नगर परिषद धामणगाव रेल्वेला शहराला स्वच्छ व सुंदर करण्याकरिता जे योग्य ते प्रयत्न आम्ही आमच्या स्तरावर करतो. नागरिकांनी आम्हाला धामणगाव शहर हे स्वच्छ व सुंदर करण्याकरिता आतापर्यंत जे सहकार्य करीत आले, पुढे सुद्धा आपण असेच सहकार्य करेल अशी अपेक्षा करतो व शहराला स्वच्छ व सुंदर करण्याकरिता आम्हाला अधिक सहकार्य करावं अशी मी नागरिकांना विनंती करतो.
धामणगाव रेल्वेच्या नगर परिषदेच्या या प्रेरणादायी उपक्रमातून आपल्याला एक गोष्ट स्पष्ट होते की स्वच्छता ही प्रत्येकाचे कर्तव्य आहे. शहरातील विद्यार्थी, शिक्षक आणि नागरिकांनी एकत्र येऊन दिलेल्या या संदेशामुळे आपले शहर अधिक स्वच्छ आणि सुंदर बनेल हीच आशा आहे.